नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त भाषण बघणार आहोत. तर चला तर मग सुरुवात करूया. लेकीप्रमाणे आम्हाला वाढवलेस, शिकून सवरून मोठे केलेस, ताट मानेने जगायला शिकवलेस, कसे फेडू तुझे उपकार, तू तर दिव्यासारखे तेवत राहायला शिकवलेस. तर अशा काव्यपंक्तीने आपल्या भाषणाची सुरुवात राहणार आहे. सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगणं म्हणजे सर्वप्रथम आपल्याला त्यांना समजून घ्यावे लागेल. सावित्रीबाई फुले यांना समजून कसं घ्यायचं हा जेव्हा मी प्रथम विचार करायला लागतो त्यावेळी माझ्या मनात विचार येतो की सावित्रीबाई शिकल्या, त्यांनी मुलींना शिकवलं, हे बोलायला वाचायला खूप सोपं आहे. पण सावित्रीबाई फुले ज्या परिस्थितीमध्ये शिकल्या व मुलींना शिकवलं त्या परिस्थितीचा जर आपण विचार केला तर खऱ्या अर्थाने सावित्रीबाई कोण होत्या हे आपल्याला कळेल. ज्या काळात मुली जन्माला येणे हे सुद्धा पाप समजले जात होतं, ज्या काळात सर्रास बालविवाह लावून दिले जात, ज्या काळात महिलांना अबला कमजोर समजलं जायचं, ज्या काळात महिलांना शिक्षणाचे अधिकार नव्हते, त्यांना समाजात मान सन्मान नव्हता, त्या काळी महिला फक्त चूल व मूल याच करिता होत्या. त्या काळच्या काही कर्मठ लोकांना माहीत होतं या महिला जर साक्षर झाल्या तर त्या प्रगती केल्याशिवाय राहणार नाहीत. अशा अंधकाराच्या वातावरणात एका वाघिणीचा जन्म झाला आणि वाघिणीचे नाव म्हणजे सावित्रीबाई फुले होय. सावित्रीबाई फुले हे नाव जरी ऐकलं तरी सर्वप्रथम आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं त्यांचं सुंदर प्रतिबिंब. सावित्रीबाई फुले यांनी महिला शिक्षणासाठी त्यांचं अख्खं आयुष्य पणाला लावलं. सावित्रीबाई फुले यांनी आपलं संपूर्ण आयुष्य समाजसेवेसाठी, स्त्रीमुक्तीसाठी व स्त्री शिक्षणासाठी खर्च केलं. यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी वडील खंडोजी आणि आई लक्ष्मीबाई यांच्या पोटी झाला. रूढी परंपरेनुसार सावित्रीबाई फुले यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. पुस्तक वाचण्याच्या जिज्ञासेपोटी सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणाचे धडे ज्योतिबा फुले यांच्याकडून घ्यायला सुरुवात केली आणि सावित्रीबाई फुले सर्वप्रथम स्वतः शिक्षित झाल्या. आपण समाजातील अनेक महिलांना, मुलींना आपल्याप्रमाणेच साक्षर करू शकतो आणि त्यांना त्यांचे अधिकार मिळवून देऊ शकतो हा विचार मनात आला आणि सावित्रीबाई फुले यांनी ज्योतिबा फुले यांच्या मदतीने स्त्री शिक्षणाचे कार्य सुरू केले. त्यांनी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यातील बुधवार पेठेत स्त्रियांसाठी पहिली शाळा काढली. मुलींची पहिली शाळा काढून त्यांनी शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली आणि महिला शिक्षणाचा त्यांनी खऱ्या अर्थाने पाया रोवला.
हे शिक्षणाचे कार्य सुरू असताना त्यांना अनेक कर्मठ लोकांनी खूप मोठ्या प्रमाणात त्रास दिला. प्रसंगी त्यांच्या अंगावर दगड, शेण फेकून मारले आणि त्यांचा मार्ग अडवण्याचा प्रयत्न केला. तरीही सावित्रीबाई फुले यांनी अशा कर्मठ लोकांना भीक घातली नाही, कारण त्यांच्या पाठीशी ज्योतिराव फुले हे खंबीरपणे उभे होते. आज आपण जी परिस्थिती पाहतो, समाजातील महिलांनी जी प्रगती केली आहे, आज समाजातील स्त्री पुरुषांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून संघर्ष करत आहे, यशस्वी होत आहे, हे केवळ सावित्रीबाई फुले यांच्या त्यागामुळे, त्यांच्या प्रेरणेमुळे. अखेर प्लेगग्रस्त रोग्यांची सेवा करत असताना सावित्रीबाई फुले यांना सुद्धा प्लेगची लागण झाली आणि त्यातच त्यांचा मृत्यू दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी झाला. अशा या प्रतिभाशाली व्यक्तिमत्वास माझे कोटी कोटी प्रणाम. तर आशा आहे हे भाषण तुम्हाला आवडले असेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.